नमस्कार, मी सीमा सर्जेराव करे, कापडगावला राहायला आहे, पण माझी ट्युशन इथं लोणंदमध्ये पोलीस स्टेशनच्या पाठीमागे आणि बँक कॉलनीच्या समोर पहिली ते 12वीपर्यंत घेते मी ट्युशन. प्रायव्हेट ट्युशन आहे. मी माझे स्वतःचे क्लासेस आहेत ते. पहिलीपासून इंग्लिश मीडियम, मराठी मीडियम सर्वच किंवा अगदी नर्सरीपासून म्हटलं तरी चालेल. म्हणजे जेवढे काही ट्युशनला विद्यार्थी येतात ते मी म्हणजे असं कोणाला नाही नाही म्हणत. अगदी लहान बरेच पॅरेंट्स आता जसं मुलांना कळायला लागले तशापासून ट्युशनला पाठवतात किंवा प्रत्येकाला वाटत असतं जसं आता कॉम्पिटिशन आहे त्या कॉम्पिटिशननुसार आपली मुलं पण पुढं जायला पाहिजेत, अगदी टॉप लेवलला राहायला पाहिजेत, असं प्रत्येक पॅरेंट्सचा असा एक उद्देश असतो. त्यानुसार ते लहानपणापासूनच मुलांना जसं बोलायला यायला लागले किंवा अगदी कळायला लागले तेव्हापासून टीच करायला सुरुवात करत असतात. घरी थोडं थोडं आईपासून ABCD असे 1-2 म्हणजे 100पर्यंतचे अंक वगैरे असं बेसिक बेसिक पॅरेंट्स घरी घेत असतात. मग बरेच पॅरेंट्सला असं वाटतं की आपली मुलं घरी ऐकत नाहीत वगैरे किंवा आईवडिलांचं ऐकत नाही. मग त्या उद्देशानं बरेच पॅरेंट्स प्रायव्हेट ट्युशन जॉईन करतात. मग असे विद्यार्थी पण अगदी त्यांचं एज पण नसतं, जसं की आपण म्हणतो शिकण्याचं लिमिट म्हणजे स्टार्टिंग पॉईंट 5 वर्षानंतरपासूनचा असतो किंवा पहिलीला विद्यार्थी 5 वर्षानंतरपासून घेतला जातो. पण अगदी त्यापासून नर्सरी आपल्याला माहिती आहे, आता 2.5-3 वर्षापासूनचे विद्यार्थी नर्सिंग म्हणजे असं LKG UKGसाठी जात ॲडमिशन घेतात पॅरेंट्स. आणि त्याच्यापेक्षाही अगदी खाली 1.5 वर्ष 2 वर्ष जसं कळायला लागले तसं पण टीच करायला लागतात पॅरेंट्स. मग असे विद्यार्थी पण आमच्याकडे येत असतात. त्या विद्यार्थ्यांपासून अगदी टॉपचे 12पर्यंतच्या जरी नाव माझं पहिली ते 12पर्यंत असं बोर्डवर मी बाहेर नाव म्हणजे माझ्या क्लासचा जो बोर्ड आहे त्यावर पहिली ते 12वी असा क्लास असला तरी त्याच्या पुढचे क्लासेस पण मी घेतलेले, जसं की इंजिनिअरिंगचे मॅथ्स वगैरे, BTech वगैरे, आणखी MPSC UPSC. मी स्वतः MPSC UPSCचं म्हणजे तयारी पण करते आहे त्यानुसार पण. आणि म्हणजे जसं लोकांना कळायला म्हणजे कळतंय की माझं पण स्वतःचं प्रिपरेशन चालू आहे कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी वगैरे, त्या दृष्टीनं पण विद्यार्थी माझ्याकडे येत असतात. बेसिक मॅथ्ससाठी म्हणा किंवा आणखी इंग्लिशसाठी म्हणा, ग्रामर वगैरे, तर ते क्लासेस पण मी घेतलेले आहेत. आणि असं आजपर्यंत एकही असा विद्यार्थी नाही की माझ्याकडून घडलेला नाही आहे किंवा अगदी टॉपला गेले नाही. अगदी झिरोपासून मी अगदी रँकमध्ये येईल अशापर्यंत विद्यार्थी घडवलेले आहेत. आज माझं 5 वर्ष झालं, माझं पाचवं वर्ष आहे क्लास घ्यायचं, पण 5 वर्षात माझा प्रत्येक वर्षी 12वीचा आणि 10वीचा विद्यार्थी माझ्या क्लासचा टॉप असतो. अगदी पूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये माझा आत्ता मागच्या वर्षीचा विद्यार्थी, मागच्या वर्षीचा म्हणजे 2018चा म्हणा, 18चा विद्यार्थी माझा पूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये सेकंड रँकला होता.
तो सातारा, तो 12thचं झालं, पण अगदी 10thचं पण माझ्याकडे टॉपर, म्हणजे 10thचे पण माझ्याच क्लासचे टॉपर होते. अगदी हे फक्त मी 2018चं एक एक्झाम्पल दिलं की बॅक इयर होतं म्हणून, पण अगदी पहिल्या वर्षापासून म्हणजे 2015पासून मी जसं ट्युशन सुरू केलं आहे तशापासून मला म्हणजे प्रत्येक वेळी मला यश येत गेले, माझ्या विद्यार्थ्यांमध्ये यश येत गेले. म्हणजे अगदी 0 लेवलपासून टॉपपर्यंत मी विद्यार्थी घडवलेत. म्हणजे ते म्हणजे असं पॅरेंट्सला पण जेव्हा माझ्याकडं येतात त्यांचे विद्यार्थी म्हणजे मुलं घेऊन की आमच्या मुलांना तुमच्याकडे ट्युशन लावायची वगैरे, तेव्हा जेव्हा पहिल्यांदा मला बघतात तेव्हा त्यांना असं विश्वास वाटत नाही की मी अगदी 12thला वगैरे बरेच पॅरेंट्स मला म्हणालेत की तुमचं काय शिक्षण झालं पहिल्यांदा येऊन मला विचारतात. कारण माझ्या कदाचित माझी जी पर्सनॅलिटी आहे त्यावरून त्यांना वाटत असेल की मी फुल एज्युकेटेड नाही आहे किंवा म्हणजे असमर्थ असेल क्लासेस वगैरे घ्यायला किंवा असं सुरू केलं असेल वगैरे. पण पहिल्या महिन्यातच, पहिला महिना पण खूप होतोय, अगदी पहिला दिवस सेकंड 2 दिवस जरी विद्यार्थी आला तरी त्याला समजून जातं की हीच योग्य Teacher आहे आपल्यासाठी वगैरे. किंवा पॅरेंट्स पण मला स्वतः पर्सनली स्वतः येऊन तसे म्हणतात की म्हणजे आमचा विद्यार्थी तुमच्याकडे 10वी 12ला, 10वीला किंवा 12वीला दोन्ही महत्त्वाच्या वर्षी पण असला पाहिजे वगैरे, की आपण घडतोय वगैरे. आणि असं पण मला म्हणायचं नाही की अगदी हुशार विद्यार्थी माझ्याकडे आलाय मग हुशार विद्यार्थ्यांना जास्त आपल्याला घ्यायला लागत नाही किंवा त्यांचं जास्त प्रिपरेशन घ्यायची गरज पडत नाही. पण अगदी ढ की ज्याला ABCD पासून म्हटलं तरी चालेल असे विद्यार्थी पण मी घडवलेत आणि टॉप रँकला आणलेले आहेत. म्हणजे असे खूप एक्झाम्पल आहेत. उदाहरण द्यायचं म्हटलं की काही विद्यार्थी असे होते की त्यांना लिहिता वाचता पण येत नव्हतं आणि लिहिता वाचता येण्यापासून शिकवायचं म्हटलं की आपल्याला माहिती आहे त्याला त्याच्या पुढं जरा जास्त कष्टच असतं. म्हणजे त्यांचं एज लिमिट निघून गेलेलं असतं. आपण म्हणतो म्हणजे एक बाराखडी किंवा काय असं लिहिणं वाचता येणं म्हणजे ते बाराखडी शिकणं, ते कुठं पहिली दुसरीमध्येच त्या विद्यार्थ्याला जमलं पाहिजे. तो जर विद्यार्थी 5वीपर्यंत त्याला वाचता येत नसेल तर ते त्याचं एज लिमिट निघून गेलेलं असतं आणि एज लिमिट जेव्हा निघून जातं तेव्हा ते शिकवायला जरा अवघड पडतं. ज्या त्या लिमिट म्हणजे एज लिमिटमध्ये मुलं पटकन कॅप्चर करत असतात, पण जेव्हा त्यांचं एज लिमिट निघून जातं की परफेक्ट जी वेळ असते की ते ते त्याच एजमध्ये शिकलं पाहिजे, ते जेव्हा एज लिमिट निघून जातं त्यावेळी ते शिकवायला अवघड जातं. मग असे विद्यार्थी पण मी 1 तासाचं लिमिट असतं असं नाही की 2-2 3-3 तास बसवून जोपर्यंत त्याला येत नाही तोपर्यंत मी परफेक्ट म्हणजे असं परफेक्ट करून घेतलं त्यांच्याकडून आणि ते विद्यार्थी पण टॉपला गेलेले आहेत. अगदी rank first 3, first second third अशा रँकमध्ये पण आलेले आहेत. म्हणजे असे भरपूर असे एक्झाम्पल्स आहेत. मग मी जेव्हा 2015मध्ये क्लास सुरू केला तेव्हा तो बाहेर केला. तसा म्हणायला गेलं तर क्लास सुरू माझा 2014मध्ये झाला, म्हणजे मी BScच्या सेकंड इयरला असल्यापासून. पण ते मी घरगुती ट्युशन घेत होते, असं काही हेतू नव्हता की आपल्याला ट्युशन घ्यायची किंवा ह्याच्यामध्येच Career करायचं आहे वगैरे. पण मी जेव्हा घरी सुरू केली 2014मध्ये मी ट्युशन सुरू केली, ती पण शेजारच्यांनी अशी मुलं पाठवली होती की तुम्ही असं त्यांना वाटलं असेल, कारण मी पहिल्यापासून अगदी फर्स्टपासून ग्रॅज्युएशन लेवलपर्यंत मी टॉप आहे, 10thला 12thला मी टॉप आहे इथं मारुशी कन्यामध्ये किंवा अगदी कॉलेजमध्ये SP कॉलेजला लोणंदमध्येच मी टॉप केलेले आहेत. मग पहिल्यापासून Education क्षेत्रामध्ये मी चांगले असल्यामुळं एक विश्वास होता शेजारच्यांचा पण, त्यामुळे त्यांनी माझ्याकडे त्यांची मुलं पाठवली होती ट्युशनला. तर अशी ती पण काय अशी खूप क्लेवर म्हणा किंवा अगदी चांगल्या माइंडची वगैरे असे विद्यार्थी नव्हते, मीडियम लेवलच होती. पण ते विद्यार्थी जेव्हा टॉप केला, त्यांनी माझ्याकडे आले, एक वर्ष मी त्यांचं प्रिपरेशन घेतलं, चांगलं म्हणजे त्यांना घडवलं. आणि तेव्हा जेव्हा त्यांनी त्यांच्या त्या इयरमध्ये जेव्हा टॉप केला तेव्हा एक त्यांना विश्वास बसला. मग त्यांच्याच पॅरेंट्सनी मला म्हणजे असा Support केला की तू पुढं क्लास म्हणजे कंटिन्यू कर किंवा क्लास अजून घे तुझा म्हणून, बाहेर ट्युशन सुरू कर, मोठी होईल वगैरे. आणि माझं पण असं पुढं एम एवढंच होतं की मला MPSC UPSC करायची, त्यासाठी Education क्षेत्रामध्ये राहणं गरजेचं होतं. मग मी तिथं अगदी ट्युशनचा रूम बघण्यापासून मला बाहेरच्यांनी हेल्प केलेली आहे. त्यांनीच ट्युशनची रूम बघितली होती शेजारच्यांनीच, त्यांनीच मला तिथं क्लासेस सुरू केले. आणि सुरुवातीला फक्त माझ्याकडे 3 विद्यार्थी होते जेव्हा मी बाहेर ट्युशन सुरू घेतली, म्हणजे लोणंदमध्ये. मी राहायला कापडगावला आहे, पण जेव्हा मी लोणंदमध्ये सुरू केली तेव्हा सुरुवातीला माझ्याकडे फक्त 3 विद्यार्थी होते. त्या 3 विद्यार्थ्यांपासून आता माझ्याकडं अगदी 200-250 एवढं लिमिट झालेलं आहे 5 वर्षामध्ये आणि एकही विद्यार्थी माझा फेल गेलेला नाही आहे. ते एक मला एक स्वतःचा अभिमान आहे किंवा ते मी माझ्या क्षेत्रात केलेलं माझा स्वतःचा उत्कर्ष म्हटलं तरी चालेल. आणि ती पण मला म्हणजे विद्यार्थ्यांना घडवणं हा एक वेगळा आणि एक पॅरेंट्सचा विश्वास मिळवणं हे एक वेगळा. भरपूर पॅरेंट्सचा विश्वास पण मी मिळवला, म्हणजे आपुलकी निर्माण झाली, बऱ्याच ओळखी झाल्या, म्हणजे थोडक्यात मला प्रसिद्धी मिळत गेली ह्यामध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हटलं की मी माझ्या क्षेत्रात खूप खुश आहे सध्या. म्हणजे जरी माझं तर ट्युशन मला माहिती आहे लाईफ टाईम नाही आहे, जेव्हा माझं Career घडेल MPSC UPSCमधून त्यावेळेस मी हे क्षेत्र बंद करेल, पण तरी पण माझा फ्युचर प्लॅन आहे की मी पुढे MPSC UPSCचा क्लासेस सुरू करणार, कारण मला ह्यात खूप आनंद आहे. ह्या ट्युशन म्हणजे ह्या फील्डमध्ये एक वेगळा आनंद, ज्या त्या लिमिटमध्ये मी ज्या त्या मुलांसारखं होऊन जाते. अगदी छोट्या पहिली म्हटलं की मी त्यांच्यासारखं वागते, 10वीच्या विद्यार्थ्यांना त्यांच्यासारखं वागते, 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी त्यांच्यासारखं वागते. म्हणजे एक माझं एज लिमिट पण छोटं मोठं होत जातं, मग ते मला एक वेगळा आनंद मिळत जातो. मग माझं असं क्षेत्र मला म्हणजे असं फार आवडत म्हणजे पुढं आताही आवडत आहे आणि पुढेही आवडेल की ह्यामध्ये Career करायला. पण ज्यावेळी माझं एज लिमिट म्हणजे जेव्हा मी रिटायर्ड वगैरे असेल त्यावेळेस पुन्हा मी MPSC UPSCचे पण क्लास सुरू करणार आहे. आणि म्हणजे हा मी एक माझा अनुभव सांगितला, पण सगळ्याच महिलांसाठी ज्यांना की ग्रॅज्युएशन आहे ज्यांचं, किंवा आपण म्हणतो 12th pass म्हटलं तरी चालेल, ते पण अगदी पहिली दुसरीपर्यंतचे क्लासेस सुरू करू शकतात. आणि तो एक चांगला घरगुती व्यवसाय आहे, चांगला Business आहे, त्यातून कुठल्याही प्रकारचं भांडवलाची गरज नाही, फक्त तुमचं ज्ञान तुम्हाला समोरच्याला द्यायचं असतं. आणि त्या ज्ञानानुसार आणि म्हणजे जेव्हा आपण काही वर्क करत नाही तेव्हा ज्या आपल्या मेंदूला गंज चढतो तो पण निघून जातो. जसं तुम्ही ज्ञान देत राहता तसं तुमचं ज्ञान वाढतं. आपण जसं म्हणतो दिल्याने ज्ञान वाढतं, ती म्हण अगदी योग्य आहे इथं, कारण जसं तुम्ही ज्ञान समोरच्याला देत राहता तसं तुमचं ज्ञान वाढत असतं. तुम्हाला पण तुमच्या मुलांना पण घडवायला तुम्ही जसं बाकीच्या विद्यार्थ्यांना घडवत राहणार तुमच्या स्वतःच्या, मग तसं तुमच्या स्वतःच्या मुलामध्ये पण तुम्ही प्रगती नक्कीच करणार.
आणि ते तुम्हाला जर तुम्ही दुसऱ्याला चांगला प्लस पॉईंट दिला किंवा त्यांचं जर चांगलं घडवलं तर 100% तुम्हाला देव तुमच्या साईडनं पण असतो की तुम्हाला पण त्यात यश मिळतं. आणि थोडक्यात सांगायचं म्हटलं की एक Business स्वरूपात म्हटलं तर विदाऊट भांडवल आहे आणि त्यात तुम्हाला फक्त पैसेच नाही मिळत तर तुम्हाला ज्ञान वाढतं आणि तुम्हाला एक रिस्पेक्ट पण मिळतो ॲज अ Teacher म्हणा किंवा समाज चार चौघांमध्ये तुमचा स्वतःचा म्हणजे असं एक वेगळी आयडेंटिटी तयार होते तिथं. मग म्हणजे माझा उद्देश सांगायचा एवढाच आहे की कुठल्याच महिलेनं असं घरी बसून नाही राहिलं पाहिजे. जरी अगदी एज्युकेटेड नसेल तरी पण बरेच फील्ड असतात, आपण म्हणतो विणकाम म्हणा किंवा भरतकाम वगैरे असले बेसिक बेसिक Business आहेत की त्याच्यामध्ये पण तुम्हाला मोठं Career करता येतं. शिवण क्लास म्हणा, पार्लर म्हणा, एक्सेट्रा. ते काही Education ची किंवा हायली एज्युकेटेड लोकांसाठी म्हणजे त्याचं गरज नाही हायली Education चं. ते तुम्ही बेसिक ह्याच्यामधून अगदी पहिली दुसरी अगदी अंगठावाल्या विद्या म्हणजे महिलांसाठी पण ते योग्य Business आहे की त्यातून तुम्ही चार पैसे कमवू शकता, घर चालवू शकता, तुमचं घर पुढं म्हणजे घरासाठी म्हणा किंवा तुमच्या लाईफ पार्टनरला, तुमच्या पतीला पण तुम्ही Support करू शकता चार पैसे मिळवायला. आणि म्हणजे न बसता किंवा आणि ह्याच्या एवढं सगळं करण्यासाठी तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत: जिद्द, चिकाटी, एकता. आणि ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही तीन गोष्टी व्यवस्थित बाळगल्या तर 100% तुम्हाला यश आहे. आणि 100% तुम्ही म्हणजे तुमच्या लाईफमध्ये तुमचं एक वेगळ्या प्रकारे तुम्ही 100% Career करणार याची मला पूर्ण खात्री आहे. धन्यवाद.